HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.
मालेगाव महापालिकेचा पाणीपुरवठा विभागाचे उपअभियंता मोहम्मद बद्रुजा यांच्यावर रविवारी मध्यरात्री झालेल्या हल्ल्याचे तीव्र पडसाद सोमवारी मनपात उमटले. हल्लेखोराला अटक करून कारवाई करण्याची मागणी करत मनपा कर्मचाऱ्यांनी काम बंद आंदोलन पुकारले. यामुळे मनपा कामकाज पूर्णपणे प्रभावित झाले. मनपा आयुक्त किशोर बर्डे यांच्या मध्यस्थी व ठोस आश्वासनानंतर मनपाच्या पाणी पुरवठ्याचे कामकाज दुपारपासून पूर्ववत सुरू झाले असून उर्वरित मनपाच्या इतर विभागात दिवसभर कामकाज बंद ठेवण्यात आले. तर पाहू या संपूर्ण दिवसाचा घटनाक्रम.
पाणी पुरवठा अभियंता मोहम्मद बदरुद्दोजा अन्सारी हे सकाळी तिथे असताना एक इल्लिगल काम चालू होतं सर, नळ कनेक्शनचं. तो आपला लायसनधारी प्लंबर नाही, त्याला त्यांनी मना केलं की तू हे काम करू नको. नंतर त्याने त्यावेळेस ते काम थांबवलं. परत सायंकाळी जाताना तो तेच काम करत होता की त्याला परत त्याने मना केलं, तुला एक वेळा मी सांगितलं असताना तू परत ते का करतोय बेकायदेशीर काम. त्याच्यामध्ये थोडी त्यांची बाचाबाची झाली आणि मोहम्मद साहेब त्यांच्या घराजवळ तिथे असताना हा आला आणि त्याने त्यांच्यावर हमला केला सर. आणि ते मोहम्मद साहेब खूप सिरियस आहे आता, त्यांना अशोक हॉस्पिटल नाशिकला तिकडे शिफ्ट केलेलं आहे, त्यांचं ऑपरेशन चालू आहे आता सर. आणि सर वारंवार होतं आहे आमच्यावर, वालमन पाणी पुरवठा विभागातील कर्मचाऱ्यांवर, विद्युत विभागातील आणि असे आपल्या कर्मचाऱ्यांवर वारंवार दम दिला जातो, काम करू दिलं जात नाही. त्यांच्या मनासारखं नाही केलं तर मग ते दमबाजी होते आणि ऑफिसमधून पण काही कारण नसताना मोर्चे पण आणले जातात, दमबाजी केली जाते सर.
आणि आता आम्हाला असुरक्षित वाटत आहे आता सध्या. आणि आमचे वालमन लोक आता सर्व असं म्हणत होते की पाणी पुरवठा ठप्प करायचा नागरिकांच्या याच्यासाठी, आपला काही संबंध येत नाही बुवा, त्यांना कशाला वेठीस धरायचं, म्हणून हा पाणी पुरवठा सुरळीत ठेवलेला आहे सर.
वेळोवेळी म्हणजे आपले जे मनपाचे कर्मचारी अधिकारी त्यांच्यावर असे प्राणघातक हल्ले झालेले आहे साहेब. या आधी भरपूर झाले, तेव्हा पण असे काही आपल्या महापालिकेतर्फे काही कारवाई करण्यात येत नाही. म्हणून समोरचे जे आरोपी असतात त्यांना म्हणजे असं एखादी बळ सारखं मिळतो त्यांना की अहो मनपा तर काय करत नाही आणि म्हणून ते आपल्या कर्मचारी अधिकारीवर प्राणघाते हल्ले करतात. तर साहेब, आमची म्युनिसिपल कामगार सेनेतर्फे आपल्याला विनंती आहे, युनियनतर्फे कसे काहीतरी कारवाई करावी जेणेकरून यापुढे कोणी असं आपल्या जे कर्मचारी अधिकारीवर असे प्राणघातक हल्ले करणार नाही.
प्लम्बर यूनियन के अध्यक्ष होने के नाते आज जो हमारे अंसारी मोहम्मद बदरू रोजा के ऊपर जो हादसा हुआ है, हम लोग रात को हमारे जो साथी 4 बजे रात तक जाके प्लम्बर यूनियन के यानी वो स्पॉट पे घर बताने ले गए पुलिस के साथ में. हमारे बोलना ऐसा है कि हमको I card मिलना चाहिए और आपको हमारा सहारा होना चाहिए.
शासनाचे परिपत्रक असल्यावर सुद्धा की अशा सेन्सिटिव्ह जागेवरती सरकारी कर्मचारी रेड किंवा अशा काही गोष्टी करायला जातो, वसुली वगैरे किंवा अनधिकृत नळ कनेक्शन बंद करण्यासाठी, अतिक्रमण कारवाईसाठी, तर बऱ्याच वेळेस आहे ना नागरिकांच्या रोषासमोर जावे लागतात आणि त्याच्यामध्ये काही असे जे आरोपी विकृतीचे जे लोक असतात त्यांच्याकडून वेळोवेळी प्राणघातक हल्ला केला जातो. आपण पोलीस प्रशासनाला शासनाच्या परिपत्रकाची दखल देऊन सुद्धा पोलीस बंदोबस्त आपल्याला वेळेवर उपलब्ध होत नाही आणि बरेचसे मालेगाव शहरामध्ये असे सेन्सिटिव्ह एरिया आहे की जिथे एकटं कर्मचारी जाणं आणि कारवाई करणं हे त्याला शक्य होत नाही. तर पोलीस प्रशासनाला जर आपण शासनाच्या परिपत्रकाची दखल घेऊन किंवा असे काही ठिकाणी काही स्पॉट आहे मालेगाव महानगरपालिकेचे की जे विभागाचे कर्मचारी एकटे काम करत असताना त्यांना नागरिकांकडून आणि जे आरोपी वृत्तीचे लोक आहेत त्यांच्याकडून मज्जा होतो आणि असे प्राणघातक हल्ले होत असतात. तर आपण आपल्या स्तरावर SP साहेबांशी बोलून आणि शासनाचे जे परिपत्रक आहे, कारण नेहमी वाद एकच होतो की महापालिका शुल्क आणि निशुल्क पोलीस बंदोबस्त कुठलीही कारवाई करत असताना हे तुम्ही भरत नसल्यामुळे आपल्याला बंदोबस्त उपलब्ध करता येत नाही. तर याबद्दल साहेब थोडीशी आपण दखल घ्यावी.
मला वाटतं आपण शासनाला एक रिपोर्ट पाठवून देऊ, SPना एक पत्र पाठवून देऊ, पोलीस स्टेशनला आपण एक पत्र पाठवून देऊ.
खर्च होत असेल ना साहेब तर सर्व मनपाने करावं, वैद्यकीचे खर्च साहेब ते मनपाने करावं त्यांच्यामध्ये.
हा ठीक आहे, त्याचा खर्च सगळा मनपा करेल. आणि त्यांचं जे म्हणणं आहे आयडेंटिटी कार्ड वगैरे ते द्या त्यांना.
सर, मैं मोहम्मद साहब का भाई हूँ। मैं ऐसा चाहता हूँ कि आप हमारे घर आकर हमारे पिताजी को थोड़ा उनको तसल्ली देना चाहिए, क्योंकि वो बहुत परेशान है।
तसल्ली दे देना चाहिए कि भाई।
हमारे पिताजी, बड़े पिताजी है, छोटे पिताजी है।
आता हूँ, आता हूँ, दोपहर में आता हूँ, दोपहर में आता हूँ.
तो आपसे विनती है सर, जरूर आए।
जरा अडचणीचे सध्या दिवस आहेत, तर त्यामुळे तुम्ही काय आंदोलन वगैरे करू नये अशी सगळ्यांना रिक्वेस्ट आहे.
माननीय आयुक्त साहेबांच्या शब्दांना मान देऊन मी युनियनतर्फे अशी विनंती करतो की सर्व जे आपले कर्मचारी आहेत त्यांनी पूर्ववत कामावर आपले कामकाज करावं अशी मी युनियनतर्फे विनंती.
तर सर्वांना रिक्वेस्ट आहे, ज्यांनी त्यांनी त्यांच्या कामावर हजर व्हावं आणि आपल्या लोकांनी त्यांची त्यांची जी कामं आहेत ती नेहमीप्रमाणे सुरू करावीत. आणि आपण लोकांना तसं सांगून देऊ की तुम्ही आमच्यावर हल्ले केले तरी देखील आम्ही तुमचं कुठलंही काम अडवलेलं नाही, आम्ही काम करतो, हे आपल्या लोकांना सांगून द्यायचं.
महापौर शेख रशीद यांनी देखील या भ्याड हल्ल्याचा निषेध नोंदवत सांगितले.
रात में जो घटना मालेगांव कॉरपोरेशन के इंजीनियर मोहम्मद अंसारी साहब के साथ जो घटना घटी है, वो उसका पहले तो मैं और कॉरपोरेशन के लोगों ने भी, हमारे सब लोगों ने निषेध किया और मैं भी इसका निषेध करता हूँ। और आप लोगों के माध्यम से पुलिस डिपार्टमेंट से मैं गुजारिश करूँगा, इसे एक निवेदन मैं भी उनको एडिशनल साहब को डायरेक्ट खुद जाके दे रहा हूँ और हमारे डिपार्टमेंट के लोग भी सबने निवेदन दिए कि जो भी गुनहगार उसके अंदर हो, मैं सुन रहा हूँ कोई एक दो नाम सुनने में आए, जांच का विषय पुलिस डिपार्टमेंट अपने तरीके से उसके ऊपर जांच करके आरोपी किसी भी हालत में उन्होंने अटक करके, क्योंकि बहुत गंभीर घटनाएं घड़ी है रात की, वो जानलेवा हमला था, कोई ऐसी वो इंसान की जाति दुश्मनी नहीं किसी के साथ में। अगर म्युनिसिपैलिटी की ओर से अगर काम करने वालों के अधिकारियों के साथ, छोटे कर्मचारी हो या बड़े अधिकारी हो, अगर ऐसी घटना घटेगी तो बहुत अच्छी बात नहीं है। और ये कोई नवी आज ये घटना बहुत डेंजर हुई, लेकिन इसके पहले भी बहुत सारी घटनाएं, चाहे वो इलीगल नल कनेक्शन के ताल्लुक से हो, चाहे अतिक्रमण के ताल्लुक से हो, जहां पुलिस डिपार्टमेंट का अगर हमको कोई मदद इत्तेफाक से कभी कभी नहीं रहती है, या हम लोग कोशिश करते हैं कि पुलिस डिपार्टमेंट ना ले जाते हुए कार्रवाई होना चाहिए, है ना, तो बाकायदा उनके साथ में हमेशा कर्मचारियों के साथ में दादागिरी की जाती। यहां तक कि मैं ये भी बोलूंगा कि कहीं कहीं तो कुछ ऐसे लोगों ने खड़े रह के इलीगल कनेक्शन करा के दे दिए थे। लेकिन मेरे जैसे लोग बोले कि मेरे जैसे लोग ने भी खड़े रह करके, जैसे म्युनिसिपैलिटी के सदस्य है, मैं महापौर भी है तो क्या हुआ, तो मेरे जैसे लोगों ने भी खड़े रह करके इलीगल कनेक्शन करा दिए। जैसे जैसे अमृत योजना की स्कीम शुरू हुई और बाकायदा जो जूना शहर है वहां छोड़ के ग्रामीण एरिया जो हर वार्ड हुआ वहाँ पे, या किनारा पट्टा जो मालेगांव है वहाँ पे भी जो बहुत सारी जगह ऐसे मैं बोलता हजारों में की संख्या में इलीगल कनेक्शन आपको मिलेंगे। मैं अभी कमिश्नर साहब से अंदर बैठ के यही बोला कि किसी भी हालत में 2-4 दिन के अंदर एक मुहिम चला करके उनके अपने टाइम के अंदर भी इन्होंने यहाँ पे थे जब भी 10 महीने 8 महीने उन्होंने जब भी मुहिम वो चलाए थे, जब भी 3000 करीब करीब कनेक्शन लीगल करवाए थे, इलीगल को रेगुलाइज करवाए थे, और आज रेगुलर उसका पैसा मिलना शुरू हो गया। और आज फिर मैं ऐसे उनसे गुजारिश करूंगा कि वो इसके ऊपर एक्शन लेवे और पुलिस डिपार्टमेंट से भी यही गुजारिश करूंगा आपके माध्यम से कि ऐसे लोगों के ऊपर कड़ी से कड़ी कार्रवाई होना चाहिए, क्योंकि बहुत घातक हमला हुआ है और जानलेवा हमला है।
मनपा कर्मचाऱ्यांतर्फे मालेगावचे अप्पर जिल्हाधिकारी लक्ष्मण राऊत व अप्पर पोलीस अधीक्षक निलोत्पल यांना निवेदन देऊन हल्लेखोरांवर कडक कारवाईची मागणी करण्यात आली आहे.
HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.